काय कुठल्या संदर्भात आजची पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली, काय सांगा?
वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण होत आहे. 1875ला वंदे मातरम गीत लिहिलं गेलं बंकिमचंद्र चटर्जी आणि चट्टोपाध्याय संबोधलं जातं आणि हे गीत राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारलं गेलं आणि 150 वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने जे शालेय विद्यार्थी आहेत त्यांना या गीताचं महत्त्व कळावं आणि हे नुसतं गीत नसून हा स्वातंत्र्य मंत्र होता, हे विद्यार्थ्यांपर्यंत जावं यासाठी लोणावळा शहरातील सर्व शाळांमधील साधारणतः 5 ते 6 हजार विद्यार्थ्यांचं आपण एकत्रित संपूर्ण वंदे मातरम गीत गायन करून घेणार आहोत. आणि हा कार्यक्रम आहे 7 नोव्हेंबर 2025 रोजी शुक्रवार आहे आणि कार्यक्रम ठिकाण जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोणावळा या ठिकाणी आहे. सकाळी 9 वाजता.
त्याचा हेतू असा आहे की संपूर्ण वंदे मातरम गीत जे आहे ते खरं तर मोठं आहे, पण आतापर्यंत आपण फक्त आपल्या शाळांमधून किंवा इतर ठिकाणी त्याची फक्त दोनच कडवी जे आहेत ते आपण नेहमी गात असतो. आणि हे जो आपल्या स्वातंत्र्याचा उद्घोष होता, ज्याचा उद्घोष करत किंवा जे गीत गात अनेक स्वातंत्र्य सैनिक वीर त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्यांना विद्यार्थ्यांनी आठवलं जावं आणि हे संपूर्ण वंदे मातरम जे आहे ते जे चार कडव्याचं आहे ते संपूर्ण वंदे मातरम मुलांना मुखोद्गत व्हावं आणि रोज एकदा तरी सकाळी किंवा शाळा सुटण्या अगोदर ते शाळेत गायले जावं. म्हणजे पुन्हा एकदा हा जो मंत्रघोष आहे त्याच्यामधून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्यवीर हसत हसत हे गीत गात फासावरती गेले, ते पुन्हा एकदा मुलांच्या मुखामध्ये येईल आणि पुढे हे जे गीत आहे ते असंच चालू राहील किंवा ते सुरू राहील आणि मुलं ते गातील. हा एक महत्त्वाचा उद्देश घेऊन लोणावळ्यातील अनेक संस्था ज्या आहेत त्या याच्यात सहभागी झालेल्या आहेत. त्यामध्ये शिवसेवा प्रतिष्ठान आहे, त्याचप्रमाणे हिंदू समिती लोणावळा आहे, त्यानंतर लोणावळा नगर परिषदेचा याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा आहे, त्यानंतर शिवदुर्गा मित्र लोणावळा, MAVAL VARTA फाउंडेशन लोणावळा आणि लहुजी वस्ताद साळवे ITI Lonavala अशा अनेक आस्थापना संस्था याच्यामध्ये सहभागी होणार आहे. म्हणजे हा जो कार्यक्रम आहे हा संपूर्ण लोणावळेकरांचा कार्यक्रम आहे आणि संपूर्ण लोणावळेकर मिळून तो कार्यक्रम पुढे नेणार आहे. तर अशा या एका अतिशय महत्त्वाच्या देशभक्तीपर कार्यक्रमात की आपल्या वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण झाले असं आत्ताच साळवे सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
तर पुन्हा एकदा या वंदे मातरमचा उद्घोष व्हावा आणि तो संपूर्ण लोणावळेकरांनी एकत्र करावा. कदाचित त्याचं फलित असं असेल की पुढे जाऊन हा जो कार्यक्रम आपला 7 तारखेला होणार त्याचा रेकॉर्ड देखील होण्याची शक्यता आहे. कारण आतापर्यंत जी रेकॉर्ड झाली ती मुलांनी गाऊन पाठवलेली आहे, पण एक साथ 5 ते 6 हजार विद्यार्थी आणि त्यांच्यासोबत 2 ते 3 हजार नागरिक असं एकत्रित 8-9 हजार लोकांचं एकत्रित वंदे मातरम अजूनपर्यंत कुठं झालेलं नाही. ते एकाच वेळी होईल आणि त्याचा एक वेगळा विक्रम होईल आणि तो लोणावळ्याच्या नावावरती येईल असाही त्याचा उद्देश आहे. यासाठी अनेक व्यक्ती आम्हाला मदत करतायत, यासाठी प्रयत्न करतायत. तर ह्या सगळ्याची माहिती आपल्याच पत्रकारांच्या माध्यमातून ती जनतेसमोर यावी म्हणून आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
इतक्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थी जमणार आहेत किंवा नागरिकही जमतील, काय व्यवस्था असणार आहे तिकडे?
हां
आता विद्यार्थी जमणार आहेत, नागरिकांचं समजा ठीक आहे, पण विद्यार्थी जमणार आहेत, काय व्यवस्था केलेली आहे?
हां.
विद्यार्थ्यांसाठी आपण काय केलेलं आहे की शाळांच्या बैठका याच्या आधी झालेल्या आहेत. उद्या एक बैठक आयोजित केली आहे नगरपालिकेच्या सभागृहामध्ये. त्या ठिकाणी ज्या सूचना द्यायच्या आवश्यक विद्यार्थ्यांच्या शिस्तीच्या दृष्टीने आणि सुरक्षेच्या दृष्टीने त्या दिल्या जाणार आहेत. त्याचबरोबर शाळांच्या शिक्षकांबरोबर प्रत्येक शाळेला काही स्वयंसेवक दिले जातील, जे या विद्यार्थ्यांना शिस्तीत उभं राहणं असेल, बसणं असेल किंवा त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी स्वयंसेवक असतील. साधारणतः 100 स्वयंसेवकांची व्यवस्था आपण केलेली आहे. त्याचबरोबर पोलीस यंत्रणा जी आहे, लोणावळा शहर पोलीस यांच्याशी बोलणं झालेलं आहे, त्यांचीही मदत या कामी होणार आहे. जे काही वर्दळीचे हा जो रस्ता आहे हा कोणत्या ठिकाणी बंद करायचा, कुठून वाहतूक चालू ठेवायची, याच्याबद्दलही आमचं लोणावळा शहर पोलीस स्टेशन यांच्याशी बोलणं झालेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी जे बरोबर आपलं म्हणणं की जास्त प्रमाणात येणार आहे त्यांना आम्ही ठिकाणं नेमून दिलेले आहेत की कोणत्या शाळेने कोणत्या मार्गाने यायचं आहे आणि कोणत्या ठिकाणी बसायचं आहे आणि एक्झिट करताना किंवा जाताना परत कसं जायचं आहे, त्या सगळ्या सूचना आपण एक तयार केलेल्या आहेत आणि त्या दिलेल्या आहेत शाळांना.
स्वयंसेवक आपले आपले म्हणजे आपण आपले स्वयंसेवक.
हा, स्वयंसेवक
एक ॲडिशन असं राहील की शाळेतला पण एखादा माणूस त्यांचा स्वयंसेवक असावा, प्रॉपर शाळेतला.
शाळेतले सर्व शिक्षकच हे त्या ठिकाणी असणार आहेत.
नाही, असं काही मुलं जाताना वगैरे परत परत.
सर, हा जो संपूर्ण कार्यक्रम आहे आपण बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. मात्र एक प्रश्न असा आहे की नक्की या कार्यक्रमाची रूपरेषा कुठल्या पद्धतीने असणार आहे, कुणी यासाठी व्याख्याते वगैरे किंवा अजून कुणी प्रमुख पाहुणे या कार्यक्रमाला येणार आहेत?
हा, कार्यक्रमाची रूपरेषा थोडक्यात सांगायची म्हटलं तर हा पूर्णतः एक देशभक्तीपर कार्यक्रम आहे, याला कोणत्याही प्रकारचा राजकीय टच नाही आहे. किंवा या ज्या सर्व संस्था आहेत याचबरोबर संपूर्ण लोणावळेकर नागरिक याच्यामध्ये आहेत, त्यामुळे या ठिकाणी कोणाचे सत्कार समारंभ असा हा कार्यक्रम नसणार आहे. मात्र एक व्याख्याते बोलवलेले आहेत आपण, शिरीषजी पटवर्धन, जे संपूर्णपणे वंदे मातरमची माहिती आणि वंदे मातरमचा इतिहास हा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतील. हाच एक व्याख्यानाचा कार्यक्रम असेल. बाकी कोणत्याही प्रकारची भाषणं किंवा इतर गोष्टी त्या ठिकाणी असणार नाही.
आणि याच्यामध्ये ॲडिशन असं आहे की एक आपण जे आपल्या या परिसरातले क्रांतिकारी जे होते त्यांच्या कुटुंबातल्या आपण यांना बोलवून त्यांच्या हस्ते आपण शाळेतल्या विद्यार्थ्यांचा त्यांचा सत्कार त्यांच्या हस्ते करणार.
सर, ॲक्च्युली हा जो एवढा मोठा कार्यक्रम आपण या मोठ्या लार्ज स्तरावरती आपण घेत आहोत, खरं तर आपण हे सुद्धा सांगितलं सरांनी आता की कदाचित ह्याचा एक रेकॉर्ड देखील होऊ शकतो. हा जो कार्यक्रम घेण्यामागचा नक्की आपला जो उद्देश आहे तो उद्देश नक्की काय आहे की कशासाठी या कार्यक्रमाचं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण आयोजन केलेलं आहे?
काय आपल्या वंदे मातरम ह्या गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. 7 नोव्हेंबरला हा त्याचा जन्मदिवस आहे त्या गीताचा. तर 150 वर्ष पूर्ण होत असताना ज्याचा उद्घोष करत क्रांतिकारक फासावरती गेले आणि वंदे मातरम हे स्वातंत्र्य लढ्यातलं एक महत्त्वाचं गीत होतं आणि त्याला नंतर राष्ट्रगीताचा दर्जाही प्राप्त झालेला आहे. तर हे संपूर्ण वंदे मातरम मुलांकडून गायलं जावं. म्हणजे आपण जे वंदे मातरम आता ऐकतोय ते फक्त दोन कडवी आपण ऐकतोय, पण पूर्ण वंदे मातरम आपण ऐकत नाही किंवा ते गायलंही जात नाही, ते गायले जावं. आणि पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या ओठावरती जर हे वंदे मातरम आलं तर मला वाटतं आणखीन त्यांच्यावर वेगळे संस्कार होतील आणि एक चांगली पिढी आपल्याला पाहायला मिळेल की तिच्या मनात, तिच्या रक्तात हे देशभक्तीचं वारं व्हायला लागेल आणि हेच निर्माण व्हावं आणि संपूर्ण लोणावळा हा वंदे मातरमच्या उद्घोषाने भारला जावा, हा एक महत्त्वाचा उद्देश घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती निर्माण व्हावी हाच या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे.
मुख्य उद्देश आहे या कार्यक्रमाचा.
खरं तर एक अत्यंत स्तुत्य उपक्रम या माध्यमातून आपण घेण्यात आलेला आहे. परंतु एवढा मोठा जो काही कार्यक्रम आपण घेत आहे, खरं तर कुठलाही कार्यक्रम घेताना म्हणजे त्याला आर्थिक नियोजन असल्याशिवाय कुठलाही कार्यक्रम पुढं जात नाही. तर हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी जे काही लागणाऱ्या जे काही गोष्टी आहेत ते आपण निश्चितच सामाजिक स्तरातूनच वरती आलेले असेल, तर त्याच्यावरती आपण काही प्रकाश टाकू शकता का?
आपण हा ज्यावेळी कार्यक्रम घ्यायचं ठरवलं तो कार्यक्रम घेण्याचं निश्चित झाल्यानंतर आपल्या या सगळ्या संस्था आहेत या ठिकाणी बसलेल्या आम्ही एक बैठक झाल्यानंतर हा कार्यक्रम जनतेसमोर मांडला, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, ग्रुप बनवून केला आणि त्याच्यानंतर लोकांनी स्वयंस्फूर्तीने म्हणा किंवा आपण देशाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून या कार्यक्रमासाठी भरघोस मदत केलेली आहे. आपण कुणालाही आग्रह केला नाही किंवा कुणाला सांगितलं नाही की इतके द्या तितके द्या, परंतु या ज्या संस्था आहेत आमच्या सहाही संस्था, या संस्थांनी स्वतः इनिशिएटिव्ह घेतला आणि काही दानशूर व्यक्ती शहरातील आपल्या त्यांनी यासाठी आपल्याला मदत केलेली आहे.
सर, ह्या कार्यक्रमादरम्यान म्हणजे काही ड्रेस कोड असणार आहे किंवा या कार्यक्रमापूर्वी आपण शहरामध्ये वातावरण निर्मितीसाठी इतर काही कार्यक्रमाचं काही नियोजन केलेलं आहे का?
ड्रेस कोड म्हणजे काय माहिती का, की आपण फक्त शाळांचे जे विद्यार्थी येणार आहेत ते शाळेच्या युनिफॉर्ममध्ये असतील, कारण जवळजवळ 5 ते 6 हजार विद्यार्थी त्या ठिकाणी एकत्र येणार आहेत. तर कोणत्या शाळेचा कोणता विद्यार्थी आहे हे ओळखणार व्यवस्थित, म्हणून त्यांना ड्रेस कोड नाही तर त्यांच्या शाळेचा युनिफॉर्म ते घालून येतील. पण आम्ही ज्यावेळेस फिरत होतो शाळांमधून त्यावेळेस एका मुख्याध्यापिकेने आम्हाला असं सांगितलं की एवढे जण एकत्र येणार आहोत आम्ही, जवळजवळ शिक्षक आपले 400-500 शिक्षक आहेत, तर आम्ही एक ड्रेस कोड करतो. आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्ही पांढरा सलवार कुर्ता किंवा पांढरी साडी आणि जे पुरुष शिक्षक आहेत त्यांनी पांढरा पायजमा झब्बा घालून यावं. फक्त त्यांची अट अशी होती की त्याच्यावरती आम्हाला एखादा दुपट्टा छान मिळाला तिरंगा, तर त्याने आणखी शोभा येईल, आणि म्हणून फक्त शिक्षकांसाठी हा ड्रेस कोड आहे आणि त्यांना तो जो तिरंगाचा दुपट्टा आहे त्याची व्यवस्था झालेली आहे. तो आम्ही सर्व शिक्षकांना आणि जे कार्यकर्ते आहेत आता इथे ते राबतायत, त्या विविध संघटनाची लोकं आहेत सगळी याच्यामध्ये, त्या 5-6 ज्या संघटना आहेत तर त्या सर्वांना आम्ही तो तिरंगा दुपट्टा देणार आहोत. शिवाय जे विद्यार्थी समोर बसलेले असतील 6000 विद्यार्थी, त्यांच्यासाठी आम्ही पी कॅप मागवलेले आहेत ज्या तिरंग्याच्या ह्याच्यात असेल, म्हणजे भगवा, त्यानंतर पांढरा, त्यानंतर हिरवा, तर त्या मुलांना स्टेज समोरून आम्ही ते क्रम लावणार आहोत. म्हणजे भगवा टोप्या घातलेले विद्यार्थी, मग पांढऱ्या टोप्या घातलेले, मग हिरवा, म्हणजे वरतून जर ड्रोनमधून शूटिंग केली तर तो तिरंगा त्या ठिकाणी दिसेल. तर अशा प्रकारचा ड्रेस कोड फक्त केलेला आहे.
सर, एक आपल्या जी नियोजन कमिटी आहे त्यांच्याकडनं एक काय नागरिकांना या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आता जी मुख्य प्रेस कॉन्फरन्स आहे त्याचा जो उद्देश आहे, काय आवाहन तुम्ही शहरातल्या नागरिकांना करसाल?
आता एक आवाहन म्हणजे सहभागी व्हायचं हे तर आवाहन आहेच, म्हणजे सहभागी सर्वांनी व्हायचंच आहे. सरांनी सांगितलं त्या वेशामध्ये पालकांनी सुद्धा सहभागी व्हावे, नागरिकांनी सहभागी व्हावे, परंतु एक आम्हाला सहकार्य जे नागरिकांकडून आम्हाला लागणार आहे, आवाहन करतोय आपल्या माध्यमातून की त्या दिवशी एवढा मोठा कार्यक्रम असणार आहे, रस्ते परिचित आहेत सर्वांच्या, म्हणजे मुख्य रस्ता जो आहे तो भाजी मार्केटचा रस्ता आहे, त्याच्या पलीकडे रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनकडे जाणारा रस्ता, या तिन्ही रस्त्यांवरती विद्यार्थी उभे असणार आहेत. त्यामुळे तिन्ही रस्ते दिनांक 7 रोजी पहाटे 5-6 वाजल्यापासूनच वाहतुकीसाठी बंद असणार आहे. तर नागरिकांना आम्हाला असं आवाहन राहील की काहींना कामावर जाणं तर क्रमप्राप्त असेल, पण जे ज्यांना ते सहभागी होणार आहेत, पण ज्यांना वाहतूक करायची असेल, जायचं असेल तर त्यांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा, जेणेकरून आपली अडचण होणार नाही नागरिकांची सुद्धा. आणि दुसरं एक आम्हाला त्या माध्यमातून आपल्या माध्यमातून आणखीन एक आवाहन करायचं आहे की या तिन्ही रस्त्यांवरील जे व्यापारी आहेत, जी दुकानं आहेत, तर त्यांनी सुद्धा आम्हाला असं सहकार्य करावं की या काळामध्ये पहाटे 6 ते सकाळी 11 वाजेपर्यंत आपली दुकानं बंद ठेवावी आणि त्या दुकानासमोर जी काही वाहनं असतील त्यांची असतील किंवा आणि कोण पार्क करत असतील तर त्यांना सांगावं की आज या ठिकाणी या वेळामध्ये वाहनं पार्क करू नये. त्यामुळे हा जो कार्यक्रम म्हणजे विद्यार्थ्यांसाठी कोणतीही अडचण निर्माण होणार नाही, हे आमचं आवाहन आपल्या माध्यमातून नागरिकांना राहील.
या कार्यक्रमासाठी मावळ तालुक्याचे लोकप्रतिनिधी वगैरे येणार आहेत, तर त्यांना निमंत्रित केलं आहे का?
आम्ही सगळ्या संस्था ज्या आहेत, म्हणजे अगदी म्हणजे धार्मिक ज्या आस्थापना आहेत त्या आणि सर्व पक्ष यांना आम्ही एक पत्र जे आहे ते आम्ही त्यांना पोचवलेलं आहे. पण हा कार्यक्रम राजकीय किंवा असा नाही आहे, तर हा फक्त वंदे मातरमचा उद्घोष करणं आणि राष्ट्रभक्तीपर असाच कार्यक्रम असणार आहे. त्यामुळे निमंत्रण सर्वांना आहे, पण तिथं एक जसं आनंदकरांनी सांगितलं की तिथे फक्त व्याख्यात्यांचं एक व्याख्यान होईल, ते फक्त वंदे मातरम गीताबद्दल असेल, तेही 20 ते 25 मिनिटाचंच असेल. आणि वांद्रे साहेब जसं बोलले मगाशी की एक स्वातंत्र्य सैनिकांच्या घरातील कोणतरी व्यक्ती असतील त्यांच्या हस्ते आपण तिथं मुख्याध्यापकांचा सत्कार करणार आहोत. एवढाच इनिशियल कार्यक्रम आहे आणि त्या वंदे मातरमचं गायन आहे. बाकी कोणाचा सत्कार किंवा असा काही नाही. सर्वांना निमंत्रण आहे आणि आग्रहाचं निमंत्रण आहे. लोणावळ्याकर नागरिकांना तर अशी विनंती आहे की आपणही मोठ्या संख्येने यात सहभागी व्हावं आणि आपल्या परीने आपणही तो कार्यक्रम जास्तीत जास्त यशस्वी कसा होईल यासाठी सहकार्य करावं, प्रयत्न करावं, एवढी मात्र त्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती राहील.